नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर पहा, आपण जेव्हा नवीन शिकत असतो ब्लाऊज शिवण्यासाठी त्यावेळी सगळ्यात मोठा इश्यू जो आहे तो हा असतो की जेव्हा मोठ्या मापाचा ब्लाऊज आपल्याला शिवायचा असतो त्यावेळी अस्तरवर आपली पूर्ण बाही बसत नाही आणि फॅब्रिकवरसुद्धा पूर्ण बाही बसत नाही आणि आपल्याला माहीत नसतं नेमकं कसं कट करायचं. तर मग अशा वेळी काय करायचं, जॉईंट्स कसे द्यायचे, कुठल्या बाजूने जॉईंट दिल्यानंतर बाही आपली व्यवस्थित दिसणार आहे, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर सर्वात अगोदर इथं जे आपलं अस्तर आहे त्याच्यावर मी जेवढी पुरेल तेवढी बाही कट करून घेतलेली आहे. म्हणजे जिथपर्यंत बाहीचं फिटिंग आहे तेवढंच यामध्ये झालेलं आहे. जे एक्स्ट्रा शिलाई मार्जिन लागणार आहे ते याच्यात आलेलं नाही. तर आता शिलाई मार्जिनसाठी आता मी हे जॉईंट्स याला देऊन घेत आहे. मुंडा घेरसुद्धा यात कंप्लीट झालेला नाही. तर पहा, जेव्हा आपण जॉईंट देणार आहोत तेव्हा टीप अगदी एक किंवा दोनवर आपल्याला ठेवायची आहे, अगदी बारीक, जेणेकरून जॉईंट्स जास्त दिसूनही येणार नाहीत आणि निपसणारही नाहीत. कारण कधी कधी काय होतं, कापड जर निपसणारं असेल, शक्यतो अस्तरचे जॉईंट निपसत नाहीत, परंतु जे मेन फॅब्रिक आहे त्याचे निपसतात. म्हणून काय करायचे, टीप आपली अगदी बारीक ठेवायची आहे. आणि दोन्ही बाजूने मी दाबटीपसुद्धा देऊन घेतलेली आहे. दाबटीप द्यायला अजिबात विसरायचं नाही. आता बाही एकमेकावर ठेवून एक्स्ट्राचं जे फॅब्रिक निघालेलं आहे ते इथे मी कट करून घेत आहे. त्यानंतर बाहीचं जे मार्किंग आहे ते आपण इथे करून घेऊया. या बाहीचा दंडघेर आठ इंच आहे. आठ इंचावर एक मार्किंग करून पुढे दोन इंचावर शिलाई मार्जिनसाठी मी इथे मार्किंग करत आहे. आता जो मुंडाघेर आहे तो समोरचा जो आपला पार्ट असतो ब्लाऊजचा त्यावर मी मोजून घेत आहे. वरती शोल्डरसाठी अर्धा इंच सोडलेला आहे. त्यानंतर शिलाई मार्जिनच्या आतमधून आपण मोजणार आहोत तिथपर्यंत. तर साडेदहा इंचाचा हा माझा जो मुंडाघेर आहे तो येत आहे. ही जी चेस्ट साईज आहे ती चव्वेचाळीस इंच आहे. दोन इंच पुढे शिलाई मार्जिनसाठी मी वरती मुंडा घेराच्या जवळसुद्धा ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीने ह्या रेषा इथे जुळवून घेतलेल्या आहेत. आता साईडचं जे फॅब्रिक आहे ते कट करून घेत आहे. तर पहा, तुम्ही जेव्हा नवीन शिकत असता त्यावेळी तुम्ही मी जे अंतर घेतलं आहे त्यापेक्षा थोडंसं वाढवून घेऊ शकता. सेफ्टीसाठी मी तर म्हणेल अर्धा पाऊण इंच तुम्ही जास्तच ठेवा, कारण जोडताना कधी कधी आपल्याकडून घोळ होत असतो नवीन जेव्हा आपण शिवत असतो तेव्हा. तर एक्स्ट्रा फॅब्रिक असलेलं कधीही चांगलंच. तर इथे मच्छे कट दिलेला आहे, म्हणजे समोरच्या बाजूने जे अर्धा इंच आपल्याला बाही डाऊन करायची असते ती इथे करून घेतलेली आहे. आता हे आहे मेन फॅब्रिक. तर मेन मेन फॅब्रिकसुद्धा मला कमी पडलेला आहे, तर त्यासाठी इथे त्यालाही मी जॉईंट देऊन घेणार आहेत. तर पहा, बाहीला जॉईंट देताना एक सगळ्यात महत्त्वाची टिप्स कोणती आहे, तर जॉईंट हा एकाच बाजूने कधीच द्यायचा नाही. कितीही तुम्हाला कापड अगदी थोडंसं कमी पडलेलं असेल आणि एका बाजूने दिला तर होऊन जाईल असं करायचं नाही. जॉईंट आपल्याला दोन्हीही सारखे आणि दोन्हीही बाजूने बाहीला द्यायचे आहेत, कारण असं केल्याने काय होतं, मधली जी बाही आहे ती आपली मापाची निघालेली असते छान, आणि जेव्हा आपण एकाच बाजूने जॉईंट देतो तर आपला जो मध्य आहे बाहीचा तो एका बाजूला जातो आणि मग आपली बाही तिरकी होते आणि मग रिंकल्स पडतात, आपल्या आर्महोलमध्ये झोळ झोळ पडतो, पाठीमागून रिंकल्स पडतात. तर तसं होऊ नये म्हणून काय करायचं आहे, कधीही बाहीला जॉईंट देताना आपल्याला दोन्ही बाजूने देऊन घ्यायचे आहेत. आता मेन फॅब्रिक इथे मी अस्तरला जोडून घेत आहे आणि आपली बाही तयार करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, अशा छान छान टिप्स, उपयुक्त माहिती यासाठी जर तुम्हाला तुम्ही जर नवीन शिकत असाल आणि तुम्हाला नवनवीन ब्लाऊजच्या पद्धती शिकायच्या असतील अगदी सोप्या भाषेत, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, तुमच्या इतर मैत्रिणींनाही शेअर करा, जेणेकरून ही उपयुक्त माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. तर संपूर्ण बाहीचं इथे मी जॉईनिंग करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता ही आपली बाही तयार झालेली आहे. आता लेस कशी जोडायची, लेससुद्धा पूर्ण दंड घेरा इतकी आलेली नाही. तर आता लेस जोडताना काय करायचं आहे पहा, आपली जी मेन बाही आहे तिला मध्यावरती आपल्याला इथे एक डॉट द्यायचा आहे आणि जी लेस आहे तिच्यावर देखील आपल्याला मध्यावरती एक डॉट देऊन घ्यायचा आहे. तर आता मी इथे मध्यावर बाही दुमडून घेतलेली आहे, तिथे मी एक डॉट दिलाय, जेणेकरून काय होईल की लेस जी आहे ती दोन्ही बाजूने सारखी जोडली जाईल. जर आपण तशीच जोडली तर एका बाजूने पुढे एका बाजूने मागे आणि मग ते दंडाला व्यवस्थित दिसणार नाही, म्हणून बाहीलाही मध्य काढायचा आहे समोरच्या बाजूने आणि आपल्या लेसचा सुद्धा मध्य काढायचा आहे. आणि बरोबर अशी ठेवून आता संपूर्ण लेस जी आहे या बाजूने आतमध्ये दुमडून घ्यायची आहे, तशीच ठेवायची नाही, कारण मग त्याला फिनिशिंग येणार नाही आणि ते जे अंतर आहे आपलं फिटिंगमध्ये जाणार नाही, आपली फिटिंग त्याच्या बाहेर जाणार आहे. म्हणून लेस अशी व्यवस्थित दुमडून घेऊन फिनिशिंग देऊनच आपल्याला जोडून घ्यायची आहे. कमी माप असेल तेव्हाही आपल्याला हेच करायचं आहे, कारण आणि जर आपलं फिटिंगच्या बाहेर जात असेल, आपली लेस फिटिंगच्या बाहेर राहत असेल तर तुम्ही नाही दुमडलं तरीही चालेल, कारण ते फिटिंगनंतर आतमध्ये अंडरग्राऊंड फिटिंगमध्ये जातं. तर अशा पद्धतीने पहा अगदी सुरेख अशी आपली बाही इथे जॉईंट देऊन तयार झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. Like, share and subscribe.